हॅलो फ्रेंड, नमस्ते. माझ्या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी कटोरी जॉईन करून दाखवणार आहे, ती कशा पद्धतीने शिवायची आणि कसे कटोरीचा टक्स टाकायचा हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे आणि सविस्तर ह्या ठिकाणी दाखवणार सुद्धा आहे. अशा पद्धतीने आपण हे ब्लाऊज अस्तर लावून जॉईन करून घेतलेले आहोत. आता आपण या ठिकाणी कटोरीचा भाग जॉईन करून घेणार आहोत. ह्या ठिकाणी मी कटोरीचा भाग जॉईन करून दाखवणार आहे. तर हे अशा पद्धतीने ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात आणि ह्या राऊंड जो साईड आहे ना त्यावरती आपण शिलाई घालून घेणार आहोत. तर आपण आता ह्या ठिकाणी राऊंड भागावरती शिलाई घालून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्ही भाग जॉईन करून घ्यायचे असतात. हे पहा, अशा पद्धतीने हे वरच्या साईडला ठेवून घ्यायचे आणि त्यावरती शिलाई घालून घ्यायची असते. तर मी ह्या ठिकाणी तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे. तर आता आपण या ठिकाणी दोन्ही टोक जॉईन करून घेतलेले आहोत. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही एकमेकावरती ठेवून घ्यायचे आणि थोडे थोडे कापड धरत या ठिकाणी पूर्ण राऊंड भाग हा शिवून घ्यायचा असतो. तर अशा पद्धतीने हा वरचा भाग जॉईन करून घेत आहे. खालच्या साईडनं कटोरी जॉईन करायची नाही तर गळ्याच्या साईडने कटोरी जॉईन करायची आणि खालच्या साईडला जो एक्स्ट्रा होतो ना, काही वेळेस हा कटोरी आपली वाढली जाते किंवा कम पडली जाते, तर त्या ठिकाणी काय करावे हे तुम्हाला लक्षात येत नसेल तर मी ह्या ठिकाणी ते सुद्धा असं सविस्तर सांगणार आहे. तर त्या ठिकाणी घाबरून जायचे नाही, तर सोल्युशन मी या ठिकाणी दाखवणार आहे. तर सगळ्यात सोप्या पद्धतीने आता आपण या ठिकाणी जॉईन करून घेत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण जॉईन करून घेत आहोत. थोडंसं अर्धा इंच आपला हा कटोरीचा भाग वाढलेला आहे. तर आता आपण या ठिकाणी काय करायचे असतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात आपला ह्या ठिकाणी अर्धा इंच वाढलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे खालचा भाग थोडासा वाढून झालेला आहे. आता आपण या ठिकाणी काय करणार आहोत हे तुम्ही पाहू शकतात. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी थोडंसं पाहून घ्या तर कसा भाग एक्स्ट्रा झालेला आहे. वरच्या साईडने दोन्ही एकसाथ आपण जॉईन करून घेतलेले आहोत, तरीसुद्धा ह्या ठिकाणी जॉईंट एक्स्ट्रा झालेला आहे. काही वेळेस काय होतं, आपण वरच्या साईडला थोडंसं कम धरतो म्हणून खालच्या साईडला जास्ती होते, तर ह्या ठिकाणी तसे झाले नाही. तर आता आपण ह्या ठिकाणी काय करायचा, तर हे पहा, त्या टोकावरती आपण हा असा फोल्ड करून घ्यायचा आणि जो एक्स्ट्रा कापड झालेला आहे तो आपण या ठिकाणी करेक्ट कट करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने हा फोल्ड करून घ्यायचा. टक्स पाडायच्या ठिकाणी असा हा फोल्ड करून झाल्यानंतर ह्या ठिकाणी जो एक्स्ट्रा भाग होतो तो आपण या ठिकाणी कट करून घेणार आहोत. तर हे पहा, सर्वात सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने आपण जो एक्स्ट्रा भाग झालेला आहे तो आपण ह्या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. तर आता ह्या ठिकाणी पाहू शकता तो सरळ झालेला आहे, एकदम असा व्यवस्थित असा सरळ झालेला आहे. आता आपण ह्या ठिकाणी टक्स पाडून घेणार आहोत. तर सर्वात सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने हा सरळ करून घेतलेला आहोत.
तर आता ह्या ठिकाणी आपण टक्ससुद्धा घालून घेणार आहोत. तर टक्स पाडत असताना नेहमीप्रमाणे आपण वरच्या साईडला 2.5 इंच ठेवणार आहोत आणि खालच्या साईडला जो टक्स कटोरी वाढवत असताना आपण 1.5 इंच वाढवलेला होता तो आपण ह्या ठिकाणी 1.5 इंचाची मार्किंग करून घेणार आहोत. तर तुम्हाला कटोरीचा टोक हा जास्ती हवे असेल आणि खूर हवे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी 3 इंच सुद्धा करू शकतात. तर हे पहा, मी थोडंसं कट केलेलं आहे आणि त्या ठिकाणी 2.5 इंच ठेवलेलं आहे. तुम्ही कट न करता तुम्ही त्या ठिकाणी 3 इंचसुद्धा ठेवू शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने 2.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि खालच्या साईडला 1.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने खालच्या साईडला 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. आता हे दोन्ही पॉईंट आपण जॉईन करून घेणार आहोत. ही मार्किंग झाल्यानंतर आपण व्यवस्थित असे ह्या ठिकाणी शिलाईसुद्धा घालून घेणार आहोत. त्या ठिकाणी ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मार्किंग झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी शिलाई मारून घेणार आहोत, म्हणजे स्टिचिंग करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी मार्किंगवरती मी एक शिलाई घालून घेतलेली आहे. तर सर्वात सोप्या पद्धतीने मी या ठिकाणी कटोरीला कशा पद्धतीने जॉईन करायचे आणि एक्स्ट्रा कापड झाल्यानंतर काय करायचे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात आपली कटोरी खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती पहा. तर.